मला एका गोष्टीचं कुतूहल आहे पहिल्यापासून की जे पण सगळे जगभरातले मुस्लिम आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारची ती जी युनिटी बघायला मिळते किंवा कुठेही एखाद्या ठिकाणी प्रॉब्लेम झाला तर जगभरातून आवाज उठवला जातो. जसं की खिलाफत चळवळ झाली होती आपल्या इथे, किंवा आता ही पॅलेस्टाईनचा जो इस्रायल पॅलेस्टाईनचा संघर्ष आहे, ज्याला म्हणजे ज्याचा दुरान्वयी त्या गोष्टी संबंध नाहीये, पण त्याचा ते फेसबुकवरून रकानेच्या रकाने भरून लिहितात किंवा ट्विटरवर आपण बघायला मिळतं. म्हणजे आपल्या इथले प्रॉब्लेम सोडून आपल्या जे जगण्यामध्ये आपल्या येतात ते सोडून त्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. ही गोष्ट आपल्याला का बघायला मिळते?
लक्षात घ्या, जगभरातल्या मुस्लिमांची काळजी ही फक्त भारतातल्या मुस्लिमांना, जगभरातल्या मुसलमानांना नाही.
बरं, हा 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 हा
आता इस्रायल पॅलेस्टीनच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहाल, अरब राष्ट्रांकडून काय भूमिका आहे, काय भूमिका?
नाही, बरोबर.
सौदी अरबमध्ये तर एवढा मोठा लाईव्ह म्युझिक कॉन्सर्ट त्यांनी घेतला मध्ये आता एक महिनाभरापूर्वी, ठीक आहे.
इव्हन जॉर्डन, हो, बरोबर, हो, बरोबर, हो
आणि त्याच्यावरून मुस्लिम विश्वातून खूप मोठ्या साडून टीका झाल्या, पण तरी पण त्यांनी काही माघार वगैरे घेतलेली नाही त्या विषयावर.
हो, नाही, हो,
तर जगभरातून जे काही मुस्लिमांचं जे काही सांगितलं जातं की एखाद्या ठिकाणी काहीतरी होतंय, सगळेच मुस्लिम त्यात पडतात, तर अशातला भाग नाहीये.
बरोबर, हो,
आता मी तुम्हाला सांगतो, रोहिंग्या मुस्लिमांचा विषय घ्या, तो खरं तर विषय आत्मीयतेने पाहण्याचा आहे, कारण त्यांना कोणी स्वीकारत नाहीये, त्यांना कोणी स्वीकारत नाही ना, त्यांना ते म्यानमारवाले स्वीकारतात ना ते भारतातले, त्यांचा कुठला देशच नाहीये, समजलं का?
रोहिंग्या मुस्लिमांचं, बरं, हा हा हा, बरोबर बरोबर, हो, लटकले, हो,
ते मधल्यामध्ये लटकलेले आहेत. मग त्यांची जबाबदारी त्यांच्याविषयी कोणी बोलतंय का? नाही बोलत.
बरोबर
भारतातले सिलेक्टेड काहीतरी मुस्लिम बोलतात, ठीक आहे.
बरोबर,
आता तुम्ही इस्रायलच्या बाबतीमध्ये जाल, सौदीचे कुठले बोलतात, भारतातले बोलतात, कारण ते नेहरूंनी तो जो पायंडा पाडला होता की आपण पॅलेस्टीनला समर्थन करणार, आणि त्यांनी पॅलेस्टाईनला ते मदत करतायत.
हो, पॅलेस्टाईनला सपोर्ट की इव्हन अटल बिहारी वाजपेयींनी पण ज्यांची क्लिप पाहिली होती मी की बाबा इस्रायलने ते केले, फक्त आता मोदींच्या काळात ते चेंज झालं की
पॅलेस्टाईन हो नाही, पॅलेस्टीनला मदत केली की त्यांनी, त्यांनी फक्त जे हमासने जो हल्ला केला होता का, त्या हमासने केलेल्या हल्ल्याचा निषेध केला आणि पॅलेस्टाईनला मदत केली त्यांनी.
हो, बरोबर, हो, बरोबर. म्हणजे आपल्याला ते पण बघायला मिळतं की आज इस्रायलचा आणि इजिप्तचा शांतता करार आहे. इव्हन जॉर्डनचं सैन्य आता लेबेनॉनची जी हिजबुल्ला संघटना आहे त्यांच्यासोबत यांच्या बरोबरही लढत आहे.
हो,
मग तर मग आपल्या इथल्या मुस्लिमांनी त्या गोष्टीला एवढं लावून धरणं.
एक सगळ्यात पहिली गोष्ट मला काय म्हणायचंय, मुस्लिमांवर इतरांनी काहीतरी अत्याचार केले की सगळेजण बोलतात, इथले भारतातले मुस्लिम, माझा तोच आक्षेप असतो बऱ्याच ठिकाणी.
हो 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 हो
पण मुस्लिमांकडूनच मुस्लिमांवर ज्यावेळेस अत्याचार होतात त्यावेळेस आपण का बोलत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न.
हो,
आता तुम्ही तालिबान, इराण, हे अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार आलं, त्याच्यानंतर तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही आहे त्यांनी एक बंदुकीच्या जोरावर जे आहे ते वेगवेगळे कायदे वगैरे त्यांनी आणले.
बरोबर बरोबर.
काही महिलांनी बुरखा वगैरे घातला नव्हता तर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या.
अरे वा.
त्याच्यानंतर त्यांनी जे मुलं आणि मुली सोबत शिक्षण घ्यायचे तर त्या गोष्टी त्यांनी बंद केल्या. महाविद्यालयीन मुलींचं शिक्षण बंद केलं. त्याच्यानंतर एखादी महिला ही पुरुष डॉक्टरांकडून ट्रीटमेंट सुद्धा घेऊ शकत नाही इथपर्यंत कायदे कडक केले.
अरे बाप.
त्याच्यानंतर आत्ताच एक महिन्याभरापूर्वी त्यांनी एखादी महिला जर याच्यामध्ये वावरत असेल तर ती एखाद्या पुरुषासमोर बोलू पण शकत नाही, म्हणजे आवाजही काढायचा नाही तिने. अशा पद्धतीचे जे कायदे केले गेले अफगाणिस्तानमध्ये त्याच्यावर इथला मुस्लिम कधीच बोलत नाही.
बरोबर.
आता इराणमध्ये 1000 पेक्षा जास्त महिला त्या हिजाबच्या विरोधातल्या आंदोलनामध्ये मारल्या गेल्या.
बरोबर.
आता एक मुलगी कुठली तरी तिथे फक्त ते एक आपले जे काही मुख्य अवयव आहेत ते झाकून तिथं एका कॉलेजच्या बाहेर उभी राहिली डायरेक्ट त्या विरोधामध्ये.
हो.
आणि या सगळ्या गोष्टींवर इथला मुसलमान काहीच बोलत नाही.
बरोबर.
मला या गोष्टी विशेष वाटतात. म्हणजे आता तुम्ही इस्रायल हे पॅलेस्टीनसाठी रस्त्यावर उतरला, त्याच्यानंतर रोहिंग्या मुस्लिमांच्या बाबतीमध्ये पण बऱ्याच जणांनी विधानं वगैरे या सगळ्या गोष्टी मांडल्या.
हो.
मानलं पाहिजे, मानवतेच्या हिशोबाने त्या गोष्टी बोलल्या पाहिजे. मात्र ज्या गोष्टींमध्ये मुस्लिमांकडून मुस्लिमांवर अत्याचार होतात त्याच्यावर तुम्ही कधी बोलणार?
हो. हो.
आणि ते नाही बोलत,
माझ्या दृष्टिकोनातून खरा तसं म्हणायला गेलं तर अत्याचार मुस्लिमांवर चायनामध्ये झालेला आहे, उगेल मुस्लिमवर. पण तिथे कधी कोणी बोलताना त्याच्यावर एवढं दिसत नाही.
नाहीच बोलत ना. मग
तिथे तर लिटरली मशीद पाडल्यात किंवा त्यांना तिथे आउट नंबर केलं, जे हान वंशाचे जे चायनीज लोक आहेत त्यांच्या वस्ती.
खूप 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 जे दुय्यम नागरिकत्व आपण म्हणतो का, तेच त्या ठिकाणी चायनामध्ये दिलं गेलं, त्याच्यावर बोललं जात नाही.
हो हो हो, दुय्यम नागरिकत्व आहे. बरोबर. हो
ऍक्च्युली त्या गोष्टी इथल्या मुस्लिमांना खूप साऱ्या माहीतच नाही.
हो हो हो.
मला म्हणायचंय काय की सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या आजूबाजूला मुस्लिमांच्या बाबतीमध्ये काय घडतंय ते सगळ्यात पहिलं पहा.
बरोबर.
मध्ये ते इस्रायल पॅलेस्टीनचं खूप जोरात चाललं होतं, त्याच्यामध्ये फ्रॉड एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झाले. तुम्हाला सांगतो, रमजानचा महिना होता, त्याच्यामध्ये कित्येक अशा संस्था ऑनलाईन फंडिंग गोळा करत होत्या.
हो. बरोबर.
त्यांनी करोडोचा फंड जो आहे तो भारतातल्या मुस्लिमांकडून गोळा केला आणि तिथे मदत केलेली नाही खूप सारे.
अरे बाप.
आणि त्याचे युट्यूबवर काही जणांनी पर्दाफाश केलाय त्याचा, त्या सगळ्या गोष्टींचा.
बरोबर. हो.
मग हे भावनांशी जे काही खेळ चाललाय का, असे देखील काही मुस्लिम आहेत ज्यांनी त्या रमजानच्या काळामध्ये स्वतःच्या घरातल्या मुलांना कपडे देखील घेतले नाही, पॅलेस्टीनमध्ये असं चाललेलं आहे म्हणून, आणि त्यांच्या भावनांचा अशा पद्धतीने जो आहे तो वापर केला गेला.
हो. अरे बापरे. बरोबर.
तर ते समजून घेतलं पाहिजे. पॅलेस्टीन इस्रायल युद्ध थांबलं पाहिजे ही आपली सगळ्यात पहिली भूमिका पाहिजे.
हो. बरोबर.
त्यांना एका गांधीची खूप गरज आहे, ही भूमिका आपण पहिली मांडली पाहिजे.
राईट. हो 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 हो.
त्यांनाच नाही, मी तर म्हणतो सबंध मुस्लिम समाजाला एका गांधीची गरज आहे जी अहिंसक मुवमेंट उभे करू शकेल.
बरोबर.
मात्र त्याच्यावर बोललंच जात नाही.
बोललं जात नाही, खरं.
आता अफगाणिस्तानमध्ये ते तालिबानचं सरकार आलं, तिथले मुसलमान पळून अमेरिकेला चालले. अरे मला म्हणायचंय काय, तुमच्या देशामध्ये तुम्ही क्रांती आणू शकता.
हो. बरोबर.
तुमच्या देशामधून जर तुम्ही पळून गेला तर तुमच्या देशामध्ये क्रांती येणार कशी? आता सौदीमध्ये जे आहेत तिथले जे प्रिन्स आहेत प्रिन्स मोहम्मद बिन सलमान म्हणून, त्यांनी बरेच कायदे आणले.
येणार नाही. प्रिन्स सलमान. सलमान. हो.
तिथं महिलांना नोकरीमध्ये स्थान दिलं त्यांनी, त्याच्यानंतर महिलांना ड्रायव्हिंग लायसन्स दिलं त्यांनी, त्याच्यानंतर त्यांनी ओपन स्टेटमेंट दिलं की सौदीच्या महिला ठरवतील त्यांनी काय परिधान करायचं काय.
हो. हो. बरोबर. बरोबर.
इव्हन मिस युनिव्हर्स मध्ये सौदीच्या महिला होत्या. ते जे म्युझिक कॉन्सर्ट झालं त्याच्यामध्ये सौदीच्या किती महिला होत्या ते पहा.
बरोबर.
आणि त्या सौदीच्या ह्याच्यामध्ये त्या म्युझिक कॉन्सर्टमध्ये त्यांनी त्यांच्या संस्कृतीशी रिलेटेड संगीत वाजवलंय सगळं.
बरोबर.
आणि इथं जगभरात जे काही मुसलमान त्यातल्या तर भारतातला तो संगीत हरामे म्हणून बोंबा मारतोय.
हो. अरे बापरे! मग तुम्ही या गोष्टीकडे रिग्रेसिव्ह बघता की प्रोग्रेसिव्ह माइंडसेट बघता मोहम्मद बिन सलमान यांचा?
प्रोग्रेसिव्हनेस पाहिलं पाहिजे ना त्याच्याकडे.
बरोबर. हो.
त्यांना कळतंय बाबा की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे.
हो. हो.
जग बदलतंय, जगाने आधुनिकता स्वीकारलेली आहे आणि तुम्ही कुठं चाललेला आहात हे समजलं पाहिजे.
बरोबर. हो.
आणि इथला पण मुस्लिम काय मी हे म्हणत नाही की तो काय मागासलेला आहे पूर्णपणे.
बरोबर. हो.
मुस्लिमांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणावादी विचारांचे लोक आहेत. मात्र होतंय काय की त्यांच्या बोलण्याला त्या पद्धतीचं वेटेज नाही हो.
हो.
त्यांना एक जे काही सामाजिक चळवळ जी म्हणतो का सुधारणावादी मुस्लिमांमध्ये, ती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना माहिती नाही की किती मोठ्या प्रमाणात सुधारणावादी मुस्लिम समाजामध्ये येऊन गेलेले आहे.
हो, हो, हो. बरोबर.
त्यामुळे ते त्यांचे मुद्दे मांडत नाही आणि ते ज्यांना कळतील.
बरोबर.
आज माझ्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज उभा आहे, मोठ्या प्रमाणात उभा आहे.
हो.
हे यांना गैरसमज असतो की मुस्लिमांमध्ये असे नाही, मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज उभा आहे आणि तो हे विचार मान्य करतो आणि त्याच्यावर जगतो तो उलटा. ते म्हणतात की बरं झालं मी या सगळ्या जंजाळातनं बाहेर निघालो.
बरोबर.
बरं ते बाहेर निघून सुद्धा ते काय मुस्लिम नाहीत का? मुस्लिम आहेत, नमाज पठण करतात, रोजे ठेवतात, सगळ्या गोष्टी करतात, हजला पण जाऊन आलेले आहेत, असे पण आहेत.
बरं.
मात्र ते आपल्यासोबत कायम असतात.
हो.
हजला जाऊन आलेले सुद्धा आपल्या आर्थिक कुर्बानीमध्ये, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
हो.